नमस्कार, मी अजय जोशी, Rajyamajha न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर बघितलं तर अंबरनाथ शहरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून जे आहे शालेय साहित्य वाटप करण्यात येत आहे. या ठिकाणी वॉटर बॉटल असेल, बॅग असेल, यासारख्या अनेक वस्तू ज्या आहेत त्या या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. काल शिवसेनेच्या माध्यमातून पूर्व विभागामध्ये वाटप करण्यात आलं होतं, तर पश्चिम विभागामध्ये खुंटवली परिसरामध्ये या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आज शालेय साहित्य विद्यार्थ्यांना आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर अंबरनाथ शहरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी कार्यक्रम केले जातात आणि त्यातलाच एक महत्त्वाचा भाग म्हणून आज खुंटवली परिसरामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर हजारो नागरिक जे आहेत ते या ठिकाणी रांगेमध्ये आपल्याला लागल्याचं पाहायला मिळतं. या खुंटवलीपासून नक्कीच आपण जर बघितलं तर मोरिवलीकडे जाणाऱ्या रस्त्यावरती नागरिकांची जी आहे ती मोठी रांग लागलेली आहे आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून कुपन घेत सर्वांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात येते. यामध्ये वही, बॅग, वॉटर बॉटल यासारख्या अनेक वस्तू ज्या आहेत त्या या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. नक्कीच काल पूर्व विभागामध्ये हजारो नागरिकांना या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं होतं आणि आज पश्चिम विभागातील खुंटवली भागामध्ये या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. आपल्यासोबत माजी नगरसेवक निखिल वाळेकरजी असणार आहेत, यासोबतच माजी नगराध्यक्ष मनीषाजी वाळेकर असणार आहेत. आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेणार आहोत. निखिलजी, सर्वप्रथम नमस्कार. आपण जर बघितलं तर काल अंबरनाथच्या पूर्व विभागामध्ये आपण शालेय साहित्य वाटप केलं आणि आज पश्चिम विभागामध्ये या ठिकाणी शालेय साहित्य वाटप करण्यात येत आहे. काय सांगाल थोडक्यात, कशा प्रकारे माहिती?
अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या वतीनं नेहमीप्रमाणे बाळासाहेबांची जी शिकवण आहे 80% समाजकारण 20% राजकारण या अनुषंगाने आज अंबरनाथ पश्चिमेकडे जवळपास 5000 विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचं वाटप आणि जवळपास 1000 ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्रीचा वाटप आम्ही शिवसेना विभागीय शाखा खुंटवली यांच्या वतीने केलेला आहे. काल आपण बघितलं असेल की अंबरनाथ पूर्वेकडे शिवसेना शहर शाखा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जवळपास 3 ते 4 हजार नागरिकांना विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप आणि शालेय साहित्याचं वाटप आपण केलेलं आहे. आणि आज अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम दोन्ही विभागांना या 2 दिवसामध्ये आम्ही मोफत शालेय साहित्य आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचा वाटप असं तब्बल 10,000 नागरिकांना आम्ही शहरामध्ये हे सगळं मोफत सामान देत आहोत. शिवसेनेची एक शिकवण आहे, ज्या शिवसैनिकांच्या जोरावर आम्ही आतापर्यंत या नागरिकांच्या आशीर्वादाने शिवसेनेची सत्ता या अंबरनाथ शहरावर आतापर्यंत केलेली आहे, स्थापन केलेली आहे, त्याच नागरिकांना कुठेतरी एक हातभार मिळावा, त्यांच्या मुलांना कुठेतरी एक प्रोत्साहन मिळावं, याच अनुषंगाने आम्ही इथे हा कार्यक्रम शिवसेना शहर प्रमुख माननीय अरविंद वाळेकर साहेब, आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमचे समस्त शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर मॅडम, सर्व जे काही आमचे शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी आणि युवासेनेचे पदाधिकारी यांच्या मदतीने हा कार्यक्रम आज आम्ही इथे आयोजित केलेला आहे.
शालेय साहित्यामध्ये नेमकं काय काय साहित्य आहे?
शालेय साहित्यामध्ये लहान मुलांसाठी बॅग आहेत, वॉटर बॉटल असतील, कंपास असेल, त्याचप्रमाणे मोफत छत्री असेल, बॅग्स असतील आणि जे काही छोटे छोटे इथे सामान सगळं आपण बघतोय ते सर्व सामान आपण इथे नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना देत आहोत.
नक्कीच मनीषाजी वाळेकर आपल्यासोबत असणार आहेत, माजी नगराध्यक्षा. मॅडम नमस्कार. आपण जर बघितलं तर शिवसेनेच्या माध्यमातून वर्षभरामध्ये अनेक उपक्रम राबवले जातात, ज्यामध्ये पावसाळी साहित्य असेल, शालेय साहित्य असेल, दिवाळी फराळ साहित्य असेल, असे अनेक उपक्रम आपण दरवर्षी घेत असतो. काल पूर्व विभागामध्ये हजारो नागरिकांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. आज खुंटवली भागामध्ये या ठिकाणी आपण शालेय साहित्य वाटप करतोय. कशा प्रकारे माहिती देतात, काय सांगाल?
आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून गेली 30 ते 35 वर्ष माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीनुसार जे शिवसेनेचं ब्रीद वाक्य आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, या अनुषंगाने आमचे सन्माननीय शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे अंबरनाथचे समस्त शिवसैनिक दरवर्षी आम्ही शालेय विद्यार्थ्यांना त्यांचं शैक्षणिक साहित्य, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांना छत्री, त्यानंतर आम्ही दिवाळीमध्ये सुद्धा गोरगरिबांच्या घरामध्ये दिवाळी गोड साजरी व्हावी यासाठी फराळाचं वाटप करत असतो. असे अनेक उपक्रम आम्ही वर्षभरात करत असतो. त्यामध्ये विविध आरोग्य शिबिर असतील, मनोरंजनाचे कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, असे अनेक कार्यक्रम अंबरनाथ शहर शाखा आणि विभागीय सर्व शाखा यांच्या माध्यमातून आम्ही नेहमीच नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या नागरिकांनी आम्हाला गेली 25 वर्ष सत्ता दिली, ज्यांनी आशीर्वाद दिले, या नागरिकांची सेवा करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे, हे असं समजून आम्ही अंबरनाथमध्ये असे विविध कार्यक्रम नेहमी राबवत असतो.
आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे. सकाळपासून नागरिक रांगेमध्ये उभे आहेत. पश्चिम भागातील कुठल्या कुठल्या विभागातले नागरिक या ठिकाणी आले असेल, तुमचा काय अंदाज?
पश्चिम भागातले सर्वच म्हणजे भेंडीपाडा, बालाजी नगर, गाडगे नगर, मेटल नगर, खुंटवली हा पश्चिम विभाग म्हणजे आमच्या इथले नागरिक हे गरजू आहेत, गरीब नागरिक आहेत, त्यांच्या पाल्यांना कुठेतरी हातभार शिक्षणासाठी मिळावा या अनुषंगाने आम्ही हे करत असतो. संपूर्ण वर्षभर तर काय आपण कोणाला मदत नाही करू शकत, सुरुवातीचं जे काही छोटी आपण ज्याला म्हणतो खारीचा वाटा, तो आमच्याकडनं आम्ही देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो.
नक्कीच आपण जर बघितलं तर शिवसेना शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी अंबरनाथ शहरामध्ये अनेक महत्त्वाचे कार्यक्रम घेतले जातात. नक्कीच आपण जर या ठिकाणी बघितलं तर अरविंदजी वाळेकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. नक्कीच संपूर्ण शहरामध्ये शिवसेना अंबरनाथकरांच्या मनामनामध्ये जर रुजवली असेल तर अरविंद वाळेकर यांचा मोलाचा वाटा यामध्ये आहे आणि आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत.
शिवसेना शहरप्रमुख अरविंदजी वाळेकर आपल्यासोबत असणार आहेत, आपण त्यांच्याशी सविस्तर संवाद साधणार आहोत. साहेब नमस्कार. आपण जर बघितलं तर अंबरनाथ शहरामध्ये काल पूर्व विभागामध्ये शालेय साहित्य हजारो नागरिकांना वाटप केलं गेलं आणि आज पश्चिम विभागामध्ये या ठिकाणी शालेय साहित्य वाटप केलं जात आहे. काय अधिक माहिती द्याल?
शिवसेनेचा वर्धापन दिन काल परवाच झाला 19 तारखेला. त्यावेळेस बाळासाहेबांनी सांगितलं होतं 80% समाजकारण आणि 20% राजकारण. तर शिवसेना शहर शाखा आणि शिवसेना खुंटवली शाखा ही नेहमी 80% समाजकारण करत आलेली आहे. आता जे काही लोक आहेत ते 80% अर्थकारण करतात आणि 20%च फक्त समाजकारण करतात. तर त्यांच्यासाठी त्यांनी इथं येऊन बघावं किंवा आपल्या माध्यमातून लोकांनी बघावं की खरोखर आम्ही लोकांची किती सेवा करतो. कुठल्याही निवडणुका असोत किंवा नसोत, आम्ही आमचं काम हे सातत्याने लोकसेवेचं करत असतो आणि तेही आजही करत आहोत. म्हणून नागरिक आमच्या पाठीशी आहेत. कुठल्याही दादागिरीला किंवा कोणाला नागरिक घाबरत नाहीत. जो काम करणारा असतो त्याच्या पाठीशी नागरिक उभे असतात.
नक्कीच आपण जर बघितलं तर 80% अर्थकारण न करता समाजकारण करून प्रत्येक तळागाळातील नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून अनेक उपक्रम जे आहेत ते राबवले जातात. आणि आता आपण जर बघितलं तर खुंटवली भागामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप तसंच ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचं वाटप करण्यात येत आहे. आपण या बाजूला जर बघितलं तर सर्व विद्यार्थी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक शिवसैनिकाला तळागाळातील नागरिकांमध्ये उपक्रम राबवण्यासाठी सांगितलं जातं आणि त्यानंतर संपूर्ण राज्यभरात शिवसेनेच्या माध्यमातून जे आहे ते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये शिवसैनिक उपक्रम राबवत असतात. आणि नक्कीच अंबरनाथमध्येही शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी दरवर्षी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात येतं. या ठिकाणी देखील शेकडो विद्यार्थ्यांना, आता हजारो विद्यार्थ्यांना या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप करण्यात आहे. नक्कीच अशा अनेक अंबरनाथ शहरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या राज्यमाझा न्यूजला फॉलो करायला विसरू नका. कॅमेरामॅन प्रसाद रोकडेसह अजय जोशी, राज्यमाझा न्यूज, अंबरनाथ.